जरांगे यांचे आमरण उपोषण मागे, राज्याचा दौरा करणार. आता साखळी उपोषण, ओबीसीतूनच आरक्षण, सगळे सोयरे मुद्द्यावर ठाम. Maratha aarakshan आंदोलनाचे नेते manoj jarange patil यांनी समाजबांधवांच्या विनंतीनुसार सोमवारी आमरण उपोषण स्थगित करून साखळी उपोषण सुरू केले. संचारबंदीमुळे समाजबांधवांना आंतरवाली सराटीत येता येत नाही. त्यामुळे 2-4 दिवस उपचार घेऊन राज्यातील गावागावात जाऊन समाजबांधवांशी संवाद साधणार आहे. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी होईपर्यंत मागे हटणार नाही, अशी भूमिका त्यांनी माध्यमांशी बोलताना मांडली. रविवारी रात्री 5,000 महिला, 25,000 लोक सोबत होते. रात्रीच त्यांना काहीतरी घडवून आणायचे होते. पोलीस आणि मराठ्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली असती तर दुसऱ्यांदा आंतरवाली सराटीत रात्री किंवा सकाळी लाठीचार्ज झाला असता तर राज्यातील मराठा पेटून उठला असता, असे jarange patil यावेळी म्हणाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मराठ्यांचा रोष अंगावर घेऊ नये. तुम्ही चक्रव्यूह रचले होते, परंतु आम्ही डाव उधळून लावला आहे. नवनवीन डाव टाकून नाराजी ओढवून घेऊ नका. या अधिवेशनात सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी. 10% आरक्षण मी स्वीकारू शकत नाही. ओबीसीतूनच आरक्षण हवे, असेही ते म्हणाले. माझ्यावर यापूर्वीही वेगवेगळ्या पक्षांचे नाव घेऊन आरोप झाले, परंतु राजकारण आपल्या डोक्यातच नाही. आपल्याला समाजाला आरक्षण द्यायचे आहे. त्यामुळे अधिवेशनात सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी. समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचेल. तुम्हाला संधी आहे. manoj jarange patil, Maratha आंदोलनाचे नेते. बीडमध्ये जरांगेंसह 425 आंदोलकांवर गुन्हा. पोलिसांनी परवानगी नाकारल्यानंतरही जिल्ह्यात 22 ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावर पोलिसांनी कडक कारवाई करत 425 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. यामध्ये manoj jarange patil यांच्याविरोधात शिरूर आणि अंमळनेर या 2 पोलीस ठाण्यांत गुन्हा दाखल झाला आहे. जिल्ह्यात 24 फेब्रुवारी रोजी jarange patil यांच्या अहवालानुसार रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. काही ठिकाणी पोलीस आणि आंदोलकांमध्ये शाब्दिक बाचाबाचीही झाली होती, परंतु कोठेही अनुचित प्रकार घडला नव्हता. पोलिसांनी एकही आंदोलनासाठी परवानगी दिलेली नाही. असे असतानाही 22 ठिकाणी रस्ता अडवल्याने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यामुळे सामान्यांना त्रास झाल्याने पोलिसांनी आंदोलकांवर गुन्हे दाखल केले आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.